नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. पेण नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बाराच्या यादीत घोळ, युवा नेते अभिराज कडू यांनी आणले समोर. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार नगरपालिकेच्या अंतिम याद्या एक नोव्हेंबर पर्यंत प्रसिद्ध करणे गरजेचे असताना पेण नगरपालिकेने काल तीन नोव्हेंबरला अंतिम याद्या प्रसिद्ध केल्या. या मतदार याद्यांमध्ये प्रभाग क्रमांक बाराच्या मतदार यादीत मोठा घोळ झाला असून प्रारूप यादीमधील नावं गहाळ झाली असून नव्याने एकशे ऐंशी नावं प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक अकरा मधून बारा मध्ये स्थलांतरित करण्यात आली आहेत. याबाबत भाजपचे युवा नेते अभिराज कडू आणि माजी उपनगराध्यक्ष वैशाली कडू यांनी पेण नगरपालिकेचे ओ एस गणेशसिंह ठाकूर यांच्याकडे हरकत नोंदवली. त्यावेळी मोठ्या प्रमाणात प्रभाग क्रमांक बाराचे मतदार उपस्थित होते. यामध्ये एकशे ऐंशी नावं कशाच्या आधारे स्थलांतरित झाली याविषयी जाब विचारला आहे. तसेच राज्य निवडणूक आयोगाकडे देखील लेखी तक्रार केलेली आहे. याबाबत गणेशसिंह ठाकूर यांनी सांगितले की नजर चुकीने ही बाब झाली असेल अथवा कुणीतरी हरकत घेतल्यामुळे ही नावं स्थलांतरित झाली असतील असे पोरकट उत्तर दिले आहे. प्रभाग क्रमांक बाराची प्रारूप मतदार यादीमध्ये अठराशे पंच्याण्णव नावं होती. अंतिम यादीत सुद्धा अठराशे पंच्याण्णव नावं आहेत. याचाच अर्थ एकशे ऐंशी अधिक एकशे ऐंशी मतदार म्हणजे तीनशे साठ मतदारांचे स्थलांतरित झालेले आहे. हे नक्की याबाबत गर्जा रायगडशी बोलताना युवा नेते अभिराज कडू यांनी सांगितले.
आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. पेण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची अंतिम मतदार यादी काल पेण नगर परिषदेतर्फे देण्यात आली, परंतु सदर मतदार यादी ही पूर्णपणे मिक्स झालेली आहे. याच्यात प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार मधून जी नावे जे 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 मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत अशी नावे जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलेली आहेत व प्रभाग क्रमांक बारामधले जे मूळ मतदार, जे स्थानिक मतदार आहेत त्यांची नावे कट करून कुठल्या प्रभागात टाकले त्याचाही अजून पत्ता लागलेला नाही. तरीसुद्धा आज आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आहे की जी आम्ही आत्ता त्यांच्याकडे यादी दिली आहे त्याची निष्पक्षपणे चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांनी यातला आम्हाला खुलासा करावा.
खुलासा कशासाठी की जे लोक जे मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत त्यांची नावं कोणत्या पद्धतीने व कोणता सर्वे किंवा कोणता स्पॉट सर्वे करून तुम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलीत याचा खुलासा करावा. याच्यासाठी आत्ता आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, सी ओ साहेब नाहीत, सी ओ साहेबांच्या बरोबर फोनवरती चर्चा झाली आणि आम्ही आता पत्र दिलं आहे. आता हेच याची एक कॉपी आम्ही राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा देत आहोत. त्याच्याचबरोबर आता आम्ही मेलसुद्धा राज्य निवडणूक आयोगाला करत आहोत आणि जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे तयार होत नाही तोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची निवडणूक घेऊ नये अशी आम्ही या पत्राद्वारे विनंती करत आहोत.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.